काही नको, चिडचिड होते कारण माझं सकाळी लवकर ऑफिस असतं. तुम्हाला वाटतं का मला गरज आहे कुठं बाहेर फिरायला जाण्यासाठी? आज गुरुपौर्णिमा आहे आणि खूप दिवसांनी मी आज देवपूजा करणार आहे. हे आहे घरातलं देवघर. पूजा झाली, सगळे देव धुवून घेतले मी आणि व्यवस्थित लावलेत. थोडीशी इथं फुलं आहेत, आणखी थोडे फुलं जाऊन आणतो. आज गुरुपौर्णिमा आहे, स्वामी समर्थांना मी आज गुलाबाचं फुल वाहतो. खूप फुलं लागलेत आज. सो मी घेतलं आता गुलाबाचं फुल, आता घ्यायचं थोडे पांढरे फुलं. सो माझी पूजा झाली आहे, बऱ्याच दिवसांनी मी आज पूजा केली. So this changes happen after marriage, yes that's truth. महाराणी आत्ता उठलेत 12 वाजता. उठली का 12 वाजता? आणि झोपली किती वाजता? 3:30 वाजता. 3:30 वाजता झोपली का? चल जायचं का?
हो.
So we are going out for some work. आम्ही निघालो लातूरला. कुठे निघालो आपण सांग?
भूर.
जेव्हा आपण गाडी चालवतो ना, हिची काही असते इथं यायची स्टेअरिंगवर, सारखं उड्या मारतात राहते. हां, कशी हसते या, येते येते. काय हवंय तुला? काय हवंय सांग मला. काय नको. वेदर मस्त आहे, तर आम्ही थांबलो इथं फोटो काढण्यासाठी. खूप दिवसांनी बाहेर पडलो त्यामुळे इच्छा होत आहे फोटो काढण्याची. इकडे बघ यशू,
हे बघ इकडे.
जेव्हा फोटो काढायचे असतात कधीच मूडमध्ये नसते. तिला पडलंय फक्त चष्मा घ्यायचा. फुलपाखरू किती दिसायला लागले बघ. आता जस्ट इथे मोर होता, आत पळत गेला. झोपी गेली.
आज झोपी गेली ती चांगलीच. रात्री 3:30 वाजता झोपली. तिच्यासोबत तिची आई पण सोबतच, ती पण 3:30 वाजता झोपली. yashvitaa काय दिवसभर झोप ठोकते, संध्याकाळी खेळत बसते. पण कल्पनाची झोप नाही होत, माझी पण नाही होत, पण माझी थोडीफार होते, तिची काहीच नाही होत.
हम्म.
तर how you are feeling being mother for not it's been now 10 months? कसं वाटतंय, कसं चाललंय जर्नी?
हं.
त्रास होतो का नाही होत?
नाही. सांगायचं म्हणलं तर नाही, अजिबात नाही. लेकरासाठी काहीच वाटत नाही.
अच्छा.
हं. कधी जागते, कधी झोपते, काय काहीच नाही. माझा पूर्ण दिवस तिच्यात जातो, रात्र तिच्यात जाते. सुरुवात तिच्यापासून होते, संपत पण तिच्यात. असं काहीच वाटत नाही किंवा त्रास पण नाही होत. मला हिला जाग होते किंवा काय, कधी चिडचिड पण नाही होत माझी. आई झाल्यानंतर समजेल.
बट बिंग फादर मला चिडचिड होते रात्री, खूप खूप चिडचिड होते, कारण माझं सकाळी लवकर ऑफिस असतं आणि दुसरे पण कामं असतात.
हं. तुमचं? <laughs>
आणि if suppose माझी जर झोप नाही झाली रात्री, मला दिवसभर आळस येतो आणि कुठलंच काम नाही होत. तर त्यामुळे मी रात्री 1:30-2 पर्यंत मॅक्स जागू शकतो. त्याच्यानंतर
नाही ना, चिडचिड नाही करू शकत. काम तर मी पण करते ना दिवसभर.
तुझं काम वेगळं, माझं काम वेगळं, मला डोकं लावावं लागतं तिथं ऑफिसच्या कामात.
असं नसतं.
तुझ
लेकरांसाठी चालतं.
तर
आता तरी सुरुवात आहे. <laughs> खूप काही आणखी.
सो आतापर्यंत तर being parent life is going up and down, up and down.
<laughs>
कधीही अनुभवलं नव्हतं आम्ही दोघांनी पण. So for some case is good, for some case it's bad. ती जोपर्यंत 2-3 वर्ष तिला कळायला,
मासी म्हणून अनुभवलेलं, मावशी मावशी म्हणून, आई म्हणून नाही होत.
तर जोपर्यंत तिला कळत नाही एक 2-3 वर्षाची होईपर्यंत, तोपर्यंत गोष्टी असंच चालणार आहेत. आता तर ती चालायला पण नाही लागत आणखी.
<laughs>
जेव्हा ती चालायला शिकेल मग तर काही खरं नाही आमच्या दोघांचं.
चालायला लागल्यास मज्जा आहे.
प्लस पॉइंट आहे की माझा वर्क फ्रॉम होम असल्यामुळं थोड्याशा गोष्टी सोप्या जातात, सुरळीत होतात.
चालेल. चिडत चिडत नाहीत, पण
ऑफिस राहिलं असं तर मग काय खरं नव्हतं माझं काय.
<laughs> चिडत नाहीत. थोडंफार चिडतात मला संध्याकाळी. पण खरंच खूप सपोर्ट करतो नवरा माझा, की मला हो.
हो का? तारीफ ऐकायची सवय नाही. कॅमेरा मध्ये म्हणते की तुम्ही चिडत नाही.
<laughs> नाही, नाही, नाही. खरंच आहे, खरंच आहे.
Okay, thank you.
खूप खूप सांभाळतात. कधी कधी असं वाटतं की मी नाही, हेच आई आहे तिची. म्हणतात चिडचिड होते, पण नाही. <laughs>
सो ज्या कामासाठी लातूरमध्ये आलेलं ते काही काम तर झालं आहे आता. आता भूक लागली खूप.
बरं बरं नाही.
आम्ही इथं जेवण करण्यासाठी आलो एका रेस्टॉरंटमध्ये. कधी ट्राय नाही केलं या रेस्टॉरंटला, बघू कसं भेटतं इथं जेवण. मी ट्राय करणार इथं पाहुणचारला. कधी नाही आलं इथं आधी, बघू.
ते बघा मिरर किती छान आहे.
ते वाला इंटेरियर तर व्यवस्थित दिसतंय. जे जे लोक IT मध्ये काम करतात त्यांचे केस पांढरे का होतात? माझं तर इथं टक्कल पडायला लागलं आता. इकडं पूर्ण पांढरे केस झाले.
काय द्यायचं तुम्हाला?
आम्ही मागवलेलं पनीर आणि व्हेज क्रिस्पी. कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
चांगली आहे?
नाही, छान.
आमचं झालं जेवण करून आम्ही परत निघालो आणि परत निघताना पाऊस खूप मोठा चालू आहे सध्या.
Approximately 10 hours later.
His father and this is his family. मी आलोय शेतात दूध घेण्यासाठी. तुम्हाला वाटतं का मला गरज आहे कुठं बाहेर फिरायला जाण्यासाठी? कारण सगळ्या गोष्टी इथं भेटतात मला बघायला शेतामध्ये. काल एवढा मोठा पाऊस झालाय, वडं एकदम मस्त व्हायला लागलं. तुम्हाला दाखवतो. कालच्या मोठ्या पावसामुळं 75% तळं भरलंय. तर मोठा पाऊस जर झाला पाणी इथं टेकतं, रोड लेवलला येऊन जातं. तिथं रोड आहे, हे पूर्ण भरून जातं. इथं मोर आहे, मोर. इथं आपलं शेत आहे. जेव्हा पण मी पावसाळ्यात येत राहतो शेताला सकाळी सकाळी, मला मोर, माकड, ससा, कधी साप नाही दिसला आजपर्यंत, माहिती नाही का, पण दिसला नाही. हरिण दिसतात. एका दिवशी मला कोल्हा दिसलेला, कोल्ह्याचं पिल्लू होतं. मला वाटतं कदाचित 2 वर्षाचं तरी असेल ते. तर भारी वाटतं सकाळी शेतात आलं की. मस्त भरलंय तळं आता कालच्या पावसामुळे. तर माझं काम झालंय स्टार्ट. आज मंडे असल्यामुळे खूप काम असतं. तर आजचा ब्लॉग हा इथेच संपू. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. थोडं बहुत बोर केलं असेल तर सहन करत जावा आणि असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.